नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आपल्या कणकवली शहरापासून तसेच Kankavli bus depot, Kankavli railway station इत्यादी सर्व सुविधांपासून मोजून पाच किलोमीटर अंतरावर पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ग्रामपंचायत रोड टच असा एकोणतीस गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी पूर्णपणे ग्रामपंचायत रस्त्याला लागून असून आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत तो या प्रॉपर्टीचा नकाशा आहे. एकूणच चौकोनी आकारमानाचा हा प्लॉट असून पूर्णपणे टेबल व माती असा हा प्लॉट आहे. मित्रांनो, येथे तुम्ही एक फार्म हाऊस देखील उत्तम प्रकारे तयार करू शकता किंवा तुम्ही एखादी बाग देखील येथे चांगल्या प्रकारे डेव्हलप देखील करू शकता. तसेच या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून येथे साईट व्हिजिट करणे बंधनकारक आहे. आम्ही कोणत्याही प्रॉपर्टीचे गूगल लोकेशन देत नाही, थेट साईट व्हिजिटला प्राधान्य देतो याची कृपया नोंद घ्यावी. तसेच ही प्रॉपर्टी वाडी वस्ती जवळ असून आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीबद्दल जाणून घेऊया. जागा मालकांना या एकोणतीस गुंठे प्रॉपर्टीची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे सत्तर हजार रुपये प्रति गुंठा. तर मित्रांनो, कोकणातील प्रॉपर्टी संदर्भात असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत सिंधुदुर्ग प्रॉपर्टीच्या माध्यमातून घेऊन येतच राहू. त्यासाठी आमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं इंस्टाग्राम पेज देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.